नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत एक महत्त्वाचा बदल झालाय. आता राज्य सरकारचे कर्मचारी त्यांचा पगार मुंबई बँकेतूनही काढू शकतात. थोडक्यात मुंबई बँकेमध्ये त्यांना खातं उघडता येऊ शकतं आणि ते पगारी खातं असू शकतं. राज्य सरकारनं भाजपा नेता प्रमुखपदी असलेल्या मुंबई बँकेला का निवडलं असेल आणि मुंबई बँकेचा यामुळे काय फायदा होणार आहे याची चर्चा. मुंबई बँक ही राज्यातली एक महत्त्वाची बँक आहे. राज्य सरकारनं कर्मचाऱ्यांच्या पगारी खात्याच्यासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँक निवडलेली आहे. ही मुंबई बँक आहे कुणाची ते पहा. मुंबई बँकेची स्थापना 12 फेब्रुवारी 1975 ला झाली आहे. अकृषक सहकारी संस्थांच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी मुंबई बँकेची उभारणी करण्यात आली. मुंबईतल्या सहकारी गृहनिर्माण संस्था या मुंबई बँकेच्या महत्त्वाच्या खातेदार आहेत. गृहनिर्माण संस्थेच्या स्वयं पुनर्विकासाला मुंबई बँकेचं विशेष प्रोत्साहन मुंबईत पाहायला मिळतं. भारतीय जनता पार्टीचे आमदार प्रवीण दरेकर हे मुंबई बँकेच्या प्रमुख पदावर आहेत.
विरोधक विरोधकांसारखंच बोलणार आणि त्यांचं आमच्या बँकेवर खूप प्रेम आहे, परंतु बँक ही निकषावर चालते. नाबार्ड, आरबीआय आणि सरकारचं नेहमी मूल्यमापन होत असतं आणि आमची बँक अवर्गात असल्या कारणानं, निकष पूर्ण करत असल्या कारणानंच त्या ठिकाणी शासनानं अशा प्रकारचा व्यवहार करायला परवानगी दिली. आणि मुंबई बँकेचं विशेषता ही आहे की सरकारच्या सगळ्या प्रकल्पात, योजनांमध्ये कुठलीही जिल्हा बँक त्या ठिकाणी सहभागी ज्या प्रमाणात झाली नाही तेवढी मुंबई बँक झाली.
जी मुंबई बँक आत्ताच्या भारतीय जनता पार्टी प्रणित महायुतीच्या सरकारमध्ये लोकांची अर्थातच सरकारी कर्मचाऱ्यांची पगारी खाती मिळवण्यात यशस्वी झाली आहे, ती मुंबई बँक याआधी काही काळ वादात सापडली होती.
प्रवीण दरेकर हे दीर्घकाळ बँकेचे पदाधिकारी होते. मात्र मजूर प्रवर्गातून एकदा प्रवीण दरेकरांची झालेली निवड ही अवैध ठरली आणि परिणामस्वरूप बँकेमध्ये निवडणुका झाल्या. दरेकरांचा अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये पराभव झाला आणि मिलिंद कांबळे हे अध्यक्ष झाले. बँकेचे 172 कोटी रुपयांचे बॉन्ड सुमारे 166 कोटींना विकल्याचा आरोप यावेळेला करण्यात आला आणि त्यामुळे बँकेचं नुकसान झालं असं म्हटलं गेलं. मात्र आर्थिक गुन्हे शाखेनं दरेकरांच्या विरोधात पुरावे मिळवता आले नाहीत. परिणामी आर्थिक गुन्हे शाखेनं दरेकरांना क्लीन चिट दिली.
सरकारच्या विश्वासाला कुठेही मुंबई जिल्हा बँक तडा जाऊ देणार नाही. आणखी गतीनं सरकारी योजना, सरकारी प्रकल्पाला आम्ही सहकार्य करू आणि मुंबईकरांच्या सर्वसामान्यांसाठी ताकदीनं बँक काम करेल.
अर्थात राज्य सरकार एखादी बँक त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या पगारी खात्यांसाठी निवडते, सरकारचा पैसा ठेवण्यासाठी मुदत ठेवी बनवण्यासाठी निवडते, तेव्हा राज्य सरकारच्या या निर्णयाचे परिणाम काय होतात ते लक्षात घ्या. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना मान्यता प्राप्त बँकेमध्येच पगारी खातं उघडता येतं. आता मुंबई बँकेतही सरकारी कर्मचाऱ्यांना पगारी खातं काढता येणार आहे. जिथे मुंबई बँकेची शाखा आहे तिथे शासकीय निर्णयाचा लाभ कर्मचाऱ्यांना मिळेल. प्रामुख्यानं मुंबई महानगर परिक्षेत्रामध्ये याचा लाभ कर्मचाऱ्यांना मिळू शकतो. पगारी खात्यांमुळे दरमहा मुंबई बँकेला घसघशीत रोकड मिळणार आहे आणि बँकिंग क्षेत्रात सहकारी क्षेत्राला यामुळे पाठबळ मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. अनेक राष्ट्रीयकृत बँकांच्या स्पर्धेमध्ये मुंबई बँकेनं बाजी मारली आहे.
कोई भी निर्णय होता है, जो बैंक चाहे प्राइवेट हो, चाहे सहकारी हो, चाहे नेशनलाइज बैंक हो, सवाल आता परफॉर्मेंस का आता है. इसमें क्या होता है, कोई भी जो पेमेंट मिलता है वो तो यहाँ से आता है, उधर नीचे जाता है, उसमें क्या कोई गड़बड़ वाला विषय है. विपक्ष हमेशा सरकार के पास बोलने के लिए कुछ होता नहीं करके ऐसी बातें करते हैं, उनको छोड़ दीजिए. आप अच्छे निर्णय पे जाइए, हम अच्छे निर्णय कर रहे हैं.
लाडक्या बहिणींचे अकाउंट असतील, आम्ही 70,000 लाडक्या बहिणींची झिरो बॅलन्स अकाउंट उघडली, 1 रुपया घेतला नाही. 6 ते 7 हजार गिरणी कामगारांना घरं दिला, पण पैसे कुठली बँक देत नव्हती, खाजगी बँक ना नॅशनलाइज बँक, आम्ही पैसे दिले. माथाडी कामगारांना भूखंड दिला, पण पैसे त्यांना कोण देत नव्हतं, मुंबई जिल्हा बँकेने पैसे दिले.
विशेष या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.